नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि जेएफसी ॲग्रीलॅब सांगली. दर दिवशी मी आपल्यासाठी एका नवीन प्रोडक्टची माहिती घेऊन येत असते. तसं आजही मी आपल्यासाठी एका प्रोडक्टची माहिती घेऊन आलेली आहे. तो प्रोडक्ट ह्यापूर्वी तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती पाहिला असेल. त्या प्रोडक्टचे रिझल्टही तुम्ही सोशल मीडियावरती बघितले असतील. पण तो प्रोडक्ट आहे कोणता, तर तो प्रोडक्ट आहे तो म्हणजे आपल्या JFC AGRO TECH.SANGLI यांचा सियाज. सियाज हा प्रोडक्ट वापरल्यानंतर काय फायदे होतात आणि सियाज नेमकं आहे तरी काय आणि ह्या प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात आणि तो किती प्रमाणामध्ये आपल्या पिकामध्ये वापरायला पाहिजे याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम म्हणजे जेएफसी ॲग्रोटेकच्या अथक संशोधनातून नॅनो टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानावरती आधारित असा हा प्रोडक्ट आहे. हा प्रोडक्ट म्हणजे आपल्या द्राक्ष पिकासाठी मिळालेली एक नवसंजीवनीच आहे. ते कसं, तर आपल्या द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष घड जिरण्याची जी समस्या आहे त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे आपल्या जेएफसी ॲग्रोटेकचा सियाज हा प्रोडक्ट. आता सियाज ह्या प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात, तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या पिकाला चांगली काळोखी येते. प्रकाश संश्लेषण हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं हरितद्रव्य मोठ्या प्रमाणात तयार केलं जातं आणि त्यामुळे पिकाला चांगली काळोखी तिथं मिळते. त्यानंतर दुसरं जे आहे ते अन्नद्रव्य शोषण हे जलद गतीनं आपल्या पिकामध्ये वाढतं. त्यानंतर आपल्या पिकामध्ये जी काही फळगळ किंवा पानगळ याची जी काही समस्या आहे ही सियाच्या वापरामुळे शंभर टक्के कमी करण्यात आपण तिथे यशस्वी होतो. आपल्या पिकाचं ह्या पानगळीपासून आणि फळगळीपासून बचाव होतो. त्यानंतर दुसरं जे आहे ते पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपलं पीक जे आहे हे कोणत्याही वातावरणामध्ये सशक्त होतं. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण फळ पिकामध्ये सियाचा वापर करतो त्यावेळेला फळांचा आकार, रंग, पक्वता, टिकवण क्षमता आणि गुणवत्ता हे सुधारण्यास मदत होतं. सियाच्या वापरामुळे आपल्या पिकाची जलद गतीने वाढ होते, त्यामुळं आपले उत्पादनही तिथं वाढण्यास मदत होते. आता हे झाले सियाज वापरण्याचे फायदे. आता सियाज हे कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, तर सियाज हे आपली जी काही फळ पिकं आहेत, भाजीपाला पिकं आहेत किंवा आपली जी फुलं पिकं आहेत या त्याच्यावरती सियाचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर सियाचा वापर हा किती प्रमाणात केला पाहिजे, त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे. सियाचं वाप-, प्रमाण हे फवारणीमध्ये झिरो पॉईंट पाच मिली म्हणजे झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर फवारणीमध्ये शंभर मिली हे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी ह्याचं प्रमाण आपल्याला फवारणीमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर सियाचा हा जो प्रोडक्ट आहे तो किती पॅकमध्ये मार्केटला अवेलेबल आहे? तर सियाज हा प्रोडक्ट पाच एम एल, पन्नास एम एल आणि शंभर एम एल पॅकमध्ये तिथं अवेलेबल आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सियाजच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात हे जर आपल्याला समजलं आणि ह्याचे रिझल्ट जर आपण स्वतः घेतले तर नक्कीच आपल्या उत्पादनात त्याचा फायदा होतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.